नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी विपुल गायकवाड तुम्हा सर्वांचं आपल्या the Marathi educator या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या लेक्चरमध्ये आपण बघितलो की महाराष्ट्राच्या राजकीय सीमा, महाराष्ट्रातले असे कोणते जिल्हे आहेत की ज्यांची सीमा ही महाराष्ट्राच्या शेजारील इतर राज्यांशी किंवा केंद्रशासित प्रदेशांशी लागून आहे आणि त्याच्या काही शॉर्ट ट्रिक आपण पाहिलो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा. नैसर्गिक सीमा म्हणजे काय, तर महाराष्ट्र असेल किंवा कुठलाही जिल्हा असेल किंवा आपला भारत असेल, यांमध्ये जे काही प्रामुख्यानं सीमा निर्माण होतात ह्या एकतर नदीमुळं, समुद्रामुळं, एखादी डोंगररांग असेल, एखादी पर्वतरांग असेल किंवा टेकड्या असतील, याच्यामुळं ज्या काही सीमा निर्माण झालेल्या आहेत त्या सीमा नेमक्या कशा पद्धतीच्या आहेत, कोणकोणत्या आहेत, ते आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. राजकीय सीमा ज्यावेळेस आपण पाहत होतो त्यावेळेस आपण प्रामुख्यानं दिशा असणारी राज्य आणि त्याचे जे काही शॉर्ट ट्रिक आहे त्या माध्यमातून आपण बघितलं होतं. आज सुद्धा तशाच पद्धतीने पाहणार आहोत. तर बघा, आपण दिशांच्या माध्यमातून सुरुवात करूया. वायव्येकडून सुरू करूया. वायव्य दिशा, वायव्य महाराष्ट्राच्या वायव्येकडची जी सीमा निर्माण झालेली आहे ती प्रामुख्यानं कशामुळे निर्माण झालेली आहे, तर ती आहे एक नदी. कोणती नदी आहे, तर ती आहे दमणगंगा नदी. दमणगंगा नदी ही नदी कुठं आहे, पालघर जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून ही नदी वाहते. म्हणजे कोकणातल्या ज्या काही आपण नद्यांचा ज्यावेळेस अभ्यास करतो त्यामधली सर्वात उत्तरेकडची नदी म्हणून सुद्धा ही ओळखली जाते, दमणगंगा नदी. त्यानंतर आहे तोरणमाळ डोंगर. तोरणमाळ डोंगर तोरणमाळ डोंगर हे आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर गाळणा आणि अक्राणी टेकड्या, गाळणा व अक्राणी टेकड्या या कुठं आहेत, तर ह्या आहेत धुळे व नंदुरबार या दोन्ही जिल्ह्यांमध्ये, धुळे व नंदुरबारमध्ये. तोरणमाळ डोंगर आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि दमणगंगा नदी आहे पालघर जिल्ह्यामध्ये. म्हणजे कोणती भूरूप किंवा कोणते भूवैशिष्ट्य हे कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तोरणमाळ डोंगर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, गाळणा आणि अक्राणी टेकड्या ज्या आहेत त्या धुळे आणि नंदुरबार या दोन जिल्ह्यांमध्ये पसरलेल्या आहेत आणि दमणगंगा नदी ही पालघर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर पुढची दिशा आहे उत्तर दिशा. महाराष्ट्राच्या उत्तरेला सर्वात महत्वाचा सर्वात महत्वाची जी काही नैसर्गिक सीमा तयार झालेली आहे ती आहे सातपुडा डोंगर रांग, सातपुडा पर्वतरांग.
या पर्वतरांगेनं महाराष्ट्राची उत्तर सीमा जी आहे ती निश्चित केलेली आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र यांना विलग करणारी ही एक महत्त्वाची पर्वतरांग आहे. त्याचबरोबर उत्तरेला अमरावतीमध्ये गाविलगड टेकड्या आहेत. गाविलगड टेकड्या या सगळ्यांची या सगळ्यांपासून जी काही उत्तरेची सीमा जी आहे ती तयार झालेली आपल्याला प्रामुख्यानं दिसून येतं. त्याचबरोबर अस्तंभा डोंगर सुद्धा आहे. अस्तंभा डोंगर कुठं आहे? हे आहे नंदुरबारमध्ये. नंदुरबार. गाविलगड टेकडे आहेत अमरावतीमध्ये. आणि सातपुडा पर्वतरांग पूर्ण मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राची सीमा तयार केली आहे, त्याच्यामुळे त्याला असं स्पेसिफिक कुठल्या जिल्ह्यापुरतं मर्यादित ठेवता येत नाही. ओके, त्यानंतर आहे पूर्व, पूर्वेला आहेत दरकेसा टेकड्या. दरकेसा टेकड्या या कुठं आहेत? या आहेत गोंदिया जिल्ह्यामध्ये. गोंदिया जिल्ह्यामध्ये दरकेसा टेकड्या निर्माण झालेल्या आपल्याला मुख्यतः बघायला मिळतात. त्याचबरोबर ईशान्य पूर्व किंवा यालाच आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं सांगू शकतो. ईशान्य आहे म्हणजे ईशान्यला सॉरी इथं ईशान्यला आपण दरकेसा टेकड्या करू, ईशान्य दिशा घेऊ. पूर्व दिशेला चिरोली, सुरजागड आणि भामरागड ह्या डोंगररांगा किंवा ह्या टेकड्या ज्या कुठल्या आहेत? गडचिरोली या जिल्ह्यामधल्या आहेत. गडचिरोली जिल्ह्यामधल्या आहेत. या सगळ्या टेकड्यांनी किंवा या पर्वत या डोंगररांगांनी गडचिरोली जिल्हा आणि छत्तीसगड राज्य या जिल्ह्यांची सीमा ही वेगवेगळी केली आहे. म्हणजे छत्तीसगड राज्याची आणि गडचिरोली जिल्ह्यांची सीमा या डोंगररांगामुळं तयार झालेली आपल्याला मुख्यतः दिसून येते. त्यानंतर पश्चिमेला आपल्याला अर्थातच माहिती आहे दक्षिण, पुढची दिशा दक्षिणेला तेरेखोल नदी कुठं आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्हा.
आणि हिरण्यकेशी नावाची नदी, हिरण्यकेशी नदी ही कुठं आहे? ही आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्राची दक्षिण सीमा जी आहे तेरेखोल नदी आणि हिरण्यकेशी नदी यांनी निर्माण केलेली आहे. त्याचबरोबर पश्चिमेची सीमा, पश्चिम दिशा, नैसर्गिक सीमा आपली एक राहिली. पश्चिमेला अर्थातच आपल्याला माहिती आहे काय आहे, महाराष्ट्राच्या पश्चिमे पश्चिमेला आहे अरबी समुद्र. जिल्हे कोकणातील सर्व जिल्हे, कुठल्या एका जिल्ह्याचं नाव टाकण्यापेक्षा कोकणातील सर्व जिल्हे, किती जिल्हे आहेत? सात जिल्हे आहेत. त्या सातही जिल्ह्यांची सीमा ही अरबी समुद्राला लागून आहे. तर ह्या होत्या महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा. आता हाच भाग आपण थोडंसं नकाशाच्या माध्यमातून समजून घेऊयात. तर बघा, पहिल्यांदा पश्चिमेकडचा आपल्याला अर्थातच माहिती आहे, हा जो भाग आहे हा कशानं तयार झालेला आहे? ही सीमा जी आहे ही सीमा अरबी समुद्रानं निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राची वायव्येकडची ही जी सीमा आहे या सीमेवरती आहे दमनगंगा नदी, दमनगंगा नदी. आणि दक्षिण सीमेवरती सुद्धा म्हणजे कोकणाच्या कोकणाची उत्तर सीमा आणि दक्षिण सीमा, महाराष्ट्राची उत्तर वायव्येची आणि दक्षिणेकडची सीमा सुद्धा तेरेखोल नावाच्या नदीनं निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर इथंच कोल्हापूर जिल्ह्यामध्येच दक्षिणेकडं असं या दिशेनं म्हणजे पूर्व दिशेनं हिरण्यकेशी नावाची नदी वाहते, हिरण्यकेशी नदी. तेरेखोल नदी पश्चिमेकडे वाहते, हिरण्यकेशी नदी ही पूर्वेकडे वाहते. दमनगंगा नदी सुद्धा पश्चिमेकडे वाहते म्हणजे अरबी समुद्राला मिळते. त्याचबरोबर आपण पुढचा जो भाग बघतोय ह्याच्यामधलाच वायव्येकडची सीमा, या भागामध्ये गाळणा आणि अक्राणी टेकड्या आहेत, धुळे आणि नंदुरबार. अस्तंबा डोंगर सुद्धा या भागामध्येच आहे, ह्या सगळा त्याचा भाग आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सातमाळा सातमाळा पर्वतरांग पसरले आहे आणि त्या सातमाळा पर्वतरांगेचा सुद्धा सीमावर्ती भागामध्ये समावेश होत असल्यामुळं वायव्येकडची जी सीमा आहे ती त्यापासून तयार झालेली आपल्याला मुख्यतः दिसते. उत्तरेला अर्थातच आपल्याला माहिती आहे उत्तर भागामध्ये हा संपूर्ण या भागामध्ये सातपुडा पर्वतरांग पसरलेला आहे. जी ही जी सीमा आहे महाराष्ट्राची उत्तर सीमा ही सातपुडा पर्वतरांगेनं तयार केली आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये या भागामध्ये गाविलगड टेकड्या आहेत, गाविलगड टेकड्या. ओके, इकडं ईशान्येकडचे जर भाग बघितला तर हा गोंदिया जिल्ह्याचा हा संपूर्ण भाग दरकेसा नावाच्या टेकड्यांनी बनलेला आहे. दरकेसा टेकड्या आहेत तिथं.
आणि गडचिरोलीच्या या भागामध्ये इथं छत्तीसगड राज्याशी ही सीमा जी तयार झाली आहे ही चिरोली, सुरजागड आणि भामरागड या टेकड्यांनी इकडची सीमा जी आहे, पूर्वेकडची जी सीमा आहे ती निर्माण झालेली आपल्याला मुख्यतः दिसून येते. तर या पद्धतीनं महाराष्ट्राच्या ज्या काही नैसर्गिक सीमा आहेत या पद्धतीनं तयार झालेल्या आहेत. पश्चिमेला अरबी समुद्र आहे, पूर्वेला चिरोली, सुरजागड, भामरागड, गायखोरी नावाच्या टेकड्या आहेत, ईशान्येला दरकेसा टेकड्या आहेत, उत्तरेला सातपुडा पर्वतरांग आहे, गाविलगड आहे, सातमाळा, अजिंठा, गाळणा टेकड्या, अस्तंबा पर्वत आणि अक्राणी टेकड्या यांनी ही सगळी वायव्येकडची सीमा निर्माण झालेली आहे. दक्षिणेकडे तेरेखोल नदी आणि हिरण्यकेशी नदी यापासून महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा ह्या आपल्याला निर्माण झालेल्या दिसतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या अधिकाधिक मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.